नमस्कार मित्रांनो, तर सकाळी सकाळी उठला आणि चालला डायरेक्ट भात पेरू. ही शरूनी सर्वरिया, तर बाकीचे येवचे हत, आम्ही चालला डायरेक्ट पुढे आव. चला डायरेक्ट दाखवते तुमका दळ्या लागी जाऊन. बापसान घेतला नव्हता भात पेरूक आणि हय ना तांबोळार एकाच दळ्याक पेरूचा होता. मगे काय आम्ही पण ऐकताव की आम्ही पण घेतलाव खणोक पाटणा. तर काय तिघा जणच खणणारे होताव. तर दळो झालो हा सगळं खणून. आणि पाऊस बघा किती धरलो होतो, मरणाचो धरलो, असं वाटतं की वर्षभराचोच येता. आणि काय दळो तर झालो होतो पेरून, नशीब चिखल विकल नाही झाली, इलो नाही तो, आता चिखल करून टाकला नसती सगळी. आणि 5 मिनिटांनी इलो तो पाऊस. तो हो बघा किती लागता, मरणाचो लागता. आणि एका छत्रेत आम्ही सात जण आणि कोट घालून सुद्धा आमच्या त्या छत्रेतच. आणि एक ना मयंक ना तो तुमका दाखवतोय खय, तो हो बघा तिकडे झाडीत गेलो. छत्रेत नाही चान्स आणि येताना इलो असोच, छत्री नाही घेऊन इलो म्हणून त्याका झाडीत रवचा लागला. तर घरी इलाव आणि बाकीचे इले भिजत, मी छत्री घेऊन इलोय. तर चला तर मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.